हे पहा आमचं शेत सतत चालणाऱ्या पावसामुळे उपाळलंय. दाणा टाकला होता त्याच्यात, पण ते जवळजवळ आहे बघा. हे पहा, एक पाडगं पूर्ण पाण्यात आहे आणि आता वरची दोन पाडगी राहिलेली आहेत. पहा किती प्रमाणात पाऊस झालाय आमच्या इकडे पण. आणि साचलंय. आमच्या पण धान्याचे खूप नुकसान झाले. भरपूर ठिकाणी जास्त पाऊस झाल्यामुळे घरे जनावरे वाहून गेल्यात आणि आमच्या इकडे पण असंच चालेल मालांची नुक. हे पहा आमची कोथिंबीर. तिकडे तेवढं एक पाडगं पाण्यातच आहे आणि इकडं आता उपटायला आलेली आहे, पण आता गाडी सुद्धा आणता येणार नाही शेतात, भरपूर ओलं आहे रान. तर मार्केट भरपूर आहे, बऱ्याच ठिकाणी नुकसान झाल्यामुळे मालांना बाजार भरपूर आहे, पण तिथं नाहीत.